तर बघा मी आज कॉर्न म्हणजे सूप बनवते. कॉर्न सूप म्हणजे आपलं काय म्हणतात मक्याच्या दाण्याचं सूप बनवते. तर त्यासाठी मी घेतलं आहे शिमला मिरची, पत्तागोबी, अद्रक लसूण काटून घेतलंय, त्याच्यानंतर एक कांदा आणि गाजर. आणि तुमच्याकडे अजून म्हणजे जे काही पण असतील ना चांगलेवाले म्हणजे व्हेजिटेबल्स, म्हणजे फरसबी झाली, परत म्हणजे फरसबीच येईल याच्यामध्ये ॲड, बस बाकी दुसरं काय नाही. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही फरसबी ॲड करू शकता, नाही आवडत असेल तर नाही पण टाकलं तरी चालतं. पत्तागोबी पण तसंच आहे आणि शिमला मिरचीचं पण. जर तुम्हाला आवडत असतील हे व्हेजेस तर ते टाकू शकता. सिम्पल आपलं गाजर आणि कॉर्नचं पण होतं. आणि याला आहे ना हे त्याची पात असते ना ती यूज केली जाते, पण आता सध्या माझ्याकडे नाही आहे म्हणून मग मी कांदा चॉप करून घेतला, एकदम बारीक बारीक कट केले, तुम्ही बघू शकता. पण बनवायचे तर एअर फ्रायरमध्ये मी बनवणार आहे, तर ते कसे बनवते ते तर सांगतेच तुम्हाला, पण आधी हे कसे बनवायचे ते सांगून देते. तर बघा आधी ना तूप टाकून घेतले, साधारण दोन अडीच चमचे हे तूप आहे. जर बटर असतं तर बटर वापरलं तरी चालतं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे बघा, त्यामध्ये अद्रक लसूण हे कट केलेला आहे तो घालून घेते आधी मस्त असा. आणि हा थोडा फ्राय केला ना का मग लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. तर मी आधी काही खाल्लं नाहीये, पण मी फर्स्ट टाइम ट्राय केलं होतं, करायचं आहे मला. हॉटेलमध्ये पण ट्राय करू शकत होते, पण मग आहो नाही म्हणत होते त्या दिवशी, म्हणून मग काही घेतलं नाही. पण म्हटलं चला आपण घरीच बनवून बघूया. त्याच्यानंतर बघा आता हे कांदा आपलं सॉरी कट करून म्हणजे फ्राय झालाय, आता कांदा टाकते याच्यामध्ये. कांदा सुद्धा फ्राय करून घेते मस्त. तर आपल्याला असं एकदम लाल होईस्तोवर नाही करायचंय, अगदी नॉर्मल करायचंय. म्हणजे कसं आहे त्याला आहे ना सॉटे करायचंय फक्त थोडंसं नॉर्मली. त्याचा जो ते म्हणजे असा एकदम असा वास येतो ना, उग्र वास येतो, तो जाईल तुपाच्या याच्याने, तेवढंच आपल्याला सॉटे करून घ्यायचंय. बघा तो आता मऊ पडला एकदम, हे बघा मऊ झाला तो आता थोडासा. आता मऊ झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये गाजर, पत्तागोबी आणि शिमला मिरची हे सगळं तिघं पण घालून घ्यायचंय. यांना आहे ना तुम्ही जास्त फ्राय नाही केलं तरी चालेल या तिघं गोष्टींना, कारण यांना काही असं विशिष्ट असं जास्त वास नसतो आणि उग्र पण वास नसतो, तेवढं कांदा लसूण आणि अद्रकला असतो तेवढा, पण त्याचं चवही छान लागते. तर बघा मी आता हे टाकून घेतले सगळे वेजेस. आता आहे ना मी हे असं याच्यामध्ये थोडंसं मी आहे ना हे टाकते मीठ, किंचितच मीठ टाकते, म्हणजे हे ना थोडंसं पाणी सुटेल आणि म्हणजे शिजेल थोडंसं त्यासाठी, कारण आपण याच्यामध्ये ना जास्त तूप नाही घालू शकत, कारण आपण हेल्दी सूप बनवतोय, तसं तूपही हेल्दीच असतं, पण कमी वापरलं तर चांगलं. तर बघा आता हे तर मी ठेवून दिलंय, तर दुसरीकडे बघा मी काय करते, मी हे जे बटाटे ना हे कापून घेतले फक्त, तर यांना धुतलं नाहीये, मी लगेच बनवणार होते पण लगेच बनवणार होते पण हे बाहेर गेले होते ज्ञानेश भूमीला घ्यायला क्लास साठी, क्लासला गेले होते मार्शल आर्टच्या. तर मग पाऊस आला अचानक, त्यामुळे हे गेले, मग मी ते राहू दिलं, म्हटलं चला आल्यावरतीच दाखवते. तर बघा आता याच्यामध्ये ना मी मीठ टाकून घेते. तर मीठ थोडं कमीच घालायचं, म्हणजे कसं आहे ना ते मुलांना जास्त खारं पण आवडत नाही आणि शिजल्यावरती ते मीठ जरा जास्तच येतं लागतं, म्हणून थोडं कमीच घालायचं. आणि आता हे जेवढं पण ओलं आहे ना, आता याला पाणी सुटणार ऑब्व्हियसली मीठ घातल्यानंतर. तर याच्यामध्ये ना थोडंसं आपण मैदा घालणार आहोत. हे बघा मी असा मैदा घातला आता याच्यामध्ये. तर ऑलरेडी मी याच्यामध्ये मीठ तर घातलंय, तर एवढा पण काही जास्त मी मैदा नाही घातला की त्याला मीठ नाही लागणार असं. तर बघा अशा पद्धतीने ना मी आता याच्यामध्ये, तर माझ्या हाताला पण चिपकून गेला आहे बघा, मी थोडा हात लावला ना त्याला, नाही लावलं ना तरी उत्तम आहे, मस्त काम होईल, नाही लावायचं उलट. आता यामध्ये ना थोडं तेल घालणार आहे, म्हणजे जेणेकरून मला आहे ना याच्यात परत तेल घालायची गरज नाही पडणार आणि एकदम छान होऊन जातील. तर मी मिनिमम याच्यामध्ये दोन पड्या तेल घालते बघा, कारण हे जे फ्रेंच फ्राईज आहे ना तेलामध्येच तळले जातात आणि जर आपण याच्यामध्ये तेल नाही घातलं तर हे व्यवस्थित होणार होणारच नाही, एकदम असं कोरडं कोरडं होतं आणि चांगलं नाही होत. तर यामध्ये थोडं तेल तर घालावंच लागतं. तर बघा आता आहे ना हे तेल आणि मैदा मी सगळे यामध्ये घातले. आता मी परत त्याच्यामध्ये थोडंसं अगदी किंचितसं मीठ मीठ घालणार आहे बघा, अगदी किंचितसं, म्हणजे जेणेकरून त्याच्या बाहेरच्या ज्या आवरणाला आहे ना त्यालासुद्धा छान क्रिस्पीपणा येईल आणि छान त्याची चवसुद्धा लागेल. आणि मैदासुद्धा घालून घेते, म्हणजे याच्यामध्ये जे तेल टाकलंय ना ते छान याला चिपकून जाईल आणि फ्राय होताना आहे ना ते एकदम छान होईल. तर चला दाखवते. हे बघा हे आपलं वंडर शेफ आहे ना, तर त्याचं हे एअर फ्रायर आहे, शेपचं आहे. आणि आता बघा मी आहे ना ह्याच्यामध्ये टाकून देते. तर हे जे फ्रेंच फ्राईज आहे तर याच्यामध्ये आपण असं टाकून देणार आहोत. हे बघा, तर जेवढे काही राहिले ना ते आता टाकते असं. तर मी आज असं वेगळ्या पद्धतीने ट्राय करते, मला वाटतं की छान होईल हे. तर आता आहे ना हे लावून देते मी. आणि प्री हीट करायचं काही विसरलं मी, काही हरकत नाही, प्री हीट नाही केलं तरी चालतं. आता वीस मिनिटासाठी मी हे दोनशे डिग्रीवरती लावते. आता तुम्हाला दहा मिनिटांनी दाखवते की हे कसं होईल. तर बघा आता ह्या भाज्या आहे ना त्या शिजून झालंय बऱ्यापैकी, छान अशा मस्त त्यांचा वासही येतोय आणि नरमही झालंय त्या. तर आता आपल्याला याच्यामध्ये ना हे जे कॉर्न आहे ना आपण म्हणजे हे काढून घेतले दाणे दाणे, ते याच्यामध्ये घालून देते मी.
आता मी परत दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवते. आता दहा मिनिटं झाले, तर आता मी तुम्हाला खोलून दाखवते, दाखवा जवळून. तर बघा हे अशा पद्धतीचं झालेलं आहे आणि आता हे ना मी मिक्स करून घेते. तर बघा मिक्स करताना ना एकदम चमचा वगैरे नाही घालायचा आपल्याला, हे असं करा करून घ्यायचं आहे. बघा खालत्यावरती करून घ्यायचं. आले बघा खालच्या वरती. आणि आता परत आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता मी हे लावून दिलेलं आहे. आता पण हे कॉर्न सूप बघून घेऊ कसं म्हणजे काय करायचं ते. आता हे ना दाणे बघू शकता, यांचा कलर चेंज झालाय, म्हणजे हा हे शिजलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा हे मी वंडर चिपचं आणलेलं आहे पाणी गरम करण्याचं, तर ते सुद्धा आता याच्यामध्ये पाणी गरम केलं ना का सोपं होतं, म्हणजे आपल्याला असं भाजी वगैरे बनवायला पटकन म्हणजे इझी होतं, लवकर शिजतं. तर तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल ना तर मी याची लिंक देते आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर बघा आपल्याला जास्त पातळ नाही करायचंय, थोडं घट्टच ठेवायचंय बघा. आणि याच्यामध्ये ना आपण हे क्रश केलेले सुद्धा घालणार आहोत. हे क्रश करून घेतले मी. तर तुम्हाला माहिती असेल की हे जे याचं झाकण बघा, हे जे आहे ना तर हे कटर आहे, असं ओढलं जातं, तर याच्याने पण खूप छान क्रश होतं. तर जर तुम्हाला याची पण लिंक पाहिजे असेल ना, म्हणजे मी याची पण लिंक टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेकआउट नक्की करा. खूप छान वस्तू आहेत ह्या, युजफुल आहेत म्हणजे. आणि सगळ्या ज्या भाज्या कट केल्या ना मी कॉर्न सूपसाठी ते याच्यामध्येच केल्या. खूप छान बारीक होता आणि परत आपल्याला जास्त ताण सुद्धा नाही पडत. याच्यामध्येच मी सगळ्या बारीक केलेल्या आहेत, तर याची पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. आणि याच्यामध्ये इतकं छान बारीक होतं ना की एकदम पटकन शिजलं जातं. जर तुम्ही जर मंचुरियन बनवत असाल, परत नूडल्स वगैरे बनवता, तर हे तुमचं खूप म्हणजे खूप कमी किमतीमध्ये आहे, नव्वद ऐंशी रुपयापर्यंत भेटून जातं, घरपोच येतं आणि खूप म्हणजे सोपं आहे हे वापरणं. बारीक कट म्हणजे थोडं थोडं जाड आणि म्हणजे एवढे एवढ्या इंचचे अर्धा अर्धा इंचचे तुकडे जरी टाकले ना यामध्ये तर खूप छान बारीक होतं. याच्यामध्ये पत्तागोभी बारीक होते, कांदा, गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर सगळं काही याच्यामध्ये मी बारीक करून घेते. आणि आज कॉर्न सूप बनवते, तर बघू शकता याच्यामध्ये मी हे जे मक्याचे दाणे ते सुद्धा बारीक करून टाकले आहेत. तर आता आहे ना या सूपमध्ये ना आपल्याला बघा यामध्ये ना मी आता मीठ घालते, चवीनुसार घालायचंय आपल्याला, थोडं कमीच घालायचंय कारण आपल्याला हे शिजवून घ्यायचंय त्याच्यासाठी. तर ऑलरेडी मी आधी थोडंसं टाकलेलं होतं याच्यामध्ये, कारण भाज्या शिजताय त्यावेळेस. आणि आता मी गॅस फुल केलेला आहे आणि मीठ टाकून घेतलं याच्यामध्ये. आता आपल्याला याला एक एक उकड येऊ द्यायची आहे. जेवून घेऊ, दाखवा कशी झाली.
अजून होऊ देऊ ना पाच एक मिनटं.
हं.
शिजले तर आहे ते, पण मग ते तर बघा हे शिजतंय छान. आता एक उकड आली याला, तर आपण याच्यामध्ये ना काळी मिरी पूड टाकून घेणार आहोत. तर ही टाकून देते मी याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण हे जे क्रश केलेलं आहे ना कॉर्नचं ते टाकणार आहोत याच्यामध्ये.
हाताने टाक ना.
खूप गरम झालं हे.
चम्मच बाजूला.
बघा याच्याने काय होईल, मस्त असं दाटसरपणा येईल आणि खूप छान लागेल खायला, म्हणून मग मी ते टाकून दिलंय. तर आम्हाला आहे ना असं दाटसरच आवडतं. आम्ही व्हेज सूप पण बनवतो ना, तर असं दाटसरच मी खूप जास्त बनवते. याच्याने काय होतं, पोट पण भरलं जातं आणि छान पण लागतं. तर इव्हन हॉटेलमध्ये कसं थोडंसं पातळ पातळ भेटतं, थोडं व्हेजेस कमी असतात, तर याच्यामध्ये आपण घरी हवे तेवढे व्हेजेस घालू शकतो. तर बघा मी आता असं मस्त असं बनवून घेतलंय. आता आपल्याला हे दहा मिनिटं कमी गॅसवरती शिजू द्यायचंय. तर दाखवते दहा मिनिटांनी. तर बघा सूप झालंय छान असं आणि मस्त दिसतंय एकदम छान. आणि जे आपण ते क्रश करून टाकलं होतं ना, तर त्याचंच हे असं बारीक बारीक तुम्हाला तुकडे दिसत असतील. आणि हे जे ब्लॅक दिसतंय ना, तर आपण ते हे करून टाकलं ना, काय म्हणता बरं, काळी मिरी टाकली ना, तर त्याचंच ते ब्लॅक ब्लॅक दिसतंय. तर चला दाखवते तुम्हाला कसं झालं. आणि बघा इकडे फ्रेंच फ्राईजसुद्धा तयार झाले, मस्त असे तयार झालेत खूप. तर बघा सॉस घेतलंय थोडंसं आणि आता हे फ्रेंच फ्राईज टाकते थोडे थोडे दोघांना.
मैंने कहा मैं संभाल लूंगा।
घे रे, हाताने खा, मोबाईल ते खुर्चीला टेकव, खुर्चीला टेकव.
या.
हा हाताने खा.
आज क्रंची झालं.
क्रंची झाले ना छान. इकडे दाखव,
कसे झाले?
ते आवाज कमी कर ना बेटा थोडासा.
बरं.
बघा आता सूप सुद्धा मी टाकून घेते. तर सूपही खूप छान झालंय असं वाटतंय मला, मस्त दिसतंय खूप. प्लास्टिकचं आहे हा, तुम्ही घे
गोड.
बस,
आई गरम आहे.
पप्पू करून खा ना.
पप्पांना सांग, जेव्हा मला थंड होऊन जाईल तेव्हा खायला.
हं.
जी मैं बता रहा हूँ, चीख सिर्फ आपकी निकलने वाली है।
आई, चांगलं झालं.
छान झालंय ना.
बस ना.
ज्ञानी, ए बेबी, ये ले.
तू मेरा दोस्त है, जा तुझे माफ किया। मेरा उस पहाड़ी के दाईं तरफ वही यर्दन का जान की खातिर जान नहीं गंवाना चाहता।
का? काय देणार नाही.
हम्म, मस्त लागतंय.
जान तो हम भी नहीं गंवा सकते।
तर खूप छान झालंय आणि बाहेर पण इतका पाऊस पडतोय ना, त्याच्यामध्ये हे गरम गरम सूप खूप मस्त लागतंय.